नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि आपण आहोत पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील बनकर फाटा या ठिकाणी. मित्रांनो, बनकर फाटा नक्की खरंच अ, काय परिस्थिती बनकर फाट्याची ही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी कामगार वर्गाला कामाची कमतरता नाहीये, परंतु काम कधी मिळतंय, कशा पद्धतीने मिळतंय हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, बनकर फाट्याला येणारी संख्या ही ठाणे जिल्हा, पुणे जिल्हा आणि नगर जिल्ह्याच्या सरहद्दीतून सर्व लोक या ठिकाणी कामासाठी येत असतात. तसे यू पी, एम पी आणि बीड, जालना, परभणी, अ, मध्य प्रदेश या ठिकाणचे पण लोक या ठिकाणी आलेले आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणचा रेट हा साडेतीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे तसेच ल- गौंडी क- कामगारांसाठी आठशे ते हजार रुपये अ, रोज या ठिकाणी मिळत असतोय. परंतु तो फक्त सीझन सीझन पुरताच अ, रोज असतो मित्रांनो. सीझनला जादा काम असतंय, त्यासाठी या ठिकाणी यायचं असेल तर सीझनच फक्त, अन्यथा बऱ्याच वेळेस कामगारांना फिरून जावं लागतं. पण अ, येणाऱ्यांची संख्या ही हजारोंच्या पटीमध्ये या ठिकाणी आहे मित्रांनो. आणि अ, शेतकऱ्यांना पण या ठिकाणी कामगार उपलब्ध होतात, कामगारांना पण या ठिकाणी काम मिळतंय, त्यामुळे सर्व व्यवस्थित आहे मित्रांनो. या ठिकाणची शेती आणि पाणी सर्व व्यवस्थित आहे मित्रांनो. सर्व घाट सेक्शनमधून गाड्या येत असतात, परंतु कामगार मित्रांना एक विनंती असेल का कामाला आल्यानंतर मित्रांनो जाताना पिऊन जाऊ नका, कारण बऱ्याच वेळेस ॲक्सिडेंट होत असतात. त्याच्यामुळं सावकाश आणि सांभाळून जा, कामाला या, पैसा पण कमवा, एवढंच या व्हिडिओमधून सांगायचं आहे. धन्यवाद मित्रांनो. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. कसा वाटला बनकर फाटा नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.